महायुतीतून लोकसभा निवडणुकीत दणका बसल्यानंतर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील भाजप नेत्यांच्या मनात कमालीची चलबिचल सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे, अजित पवार असे बडे नेते आणि त्यांचे पक्ष सोबत असतानाही महायुतीला एनकेन प्रकारे 17 जागांवरती यश मिळवता आले. यातूनच आता महाराष्ट्र भाजपच्या गोटातून 2014च्या विधानसभा निवडणुकीप्रमाणेच यंदाही निवडणूक स्वबळावर लढवण्याबाबत चिंतन सुरू असल्याचं सांगण्यात येते. भाजपच्या नेत्यांच्या मनात घोळत असलेला हा विचार प्रत्यक्षात आल्यास एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मात्र मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पण भाजप नेत्यांच्या मनात नेमका हा विचार का सुरू झालाय आणि फक्त लोकसभेतील पराभवच या विचारासाठी कारणीभूत आहे का, याच प्रश्नांची उत्तरं सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणुकीत राज्यात 45 प्लसचा नारा देणाऱ्या महायुतीला अवघ्या 17 जागा जिंकता आल्यात. यातही 28 जागा लढवणाऱ्या भाजपला फक्त 9 जागांवरती यश मिळवता आले, तर तब्बल 19 उमेदवार त्यांचे पराभूत झालेत. आता या धक्क्यातून सावरत भाजपने विधानसभा निवडणुकीवरती लक्ष केंद्रित केलंय. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला विधानसभेच्या 164हून अधिक मतदारसंघात मताधिक्य मिळाले, तर महायुतीला केवळ 128 विधानसभा मतदारसंघात पुढे येता आले. आता विधानसभेच्या 288 जागांपैकी शिवसेना आणि राष्ट्रवादी किमान प्रत्येकी 80 जागांची मागणी करण्याच्या तयारीत आहे. यात बार्गेनिंग होऊन त्यांना किमान प्रत्येकी 70 जागा दिल्या तरी भाजपच्या वाट्याला केवळ 148च जागा येतात. आता भाजपची खरी चिंता ही इथंच आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदेंच्या 40 पैकी 17 आमदारांच्या मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार हे आघाडीवर राहिलेत, तर अजितदादांच्या 39 पैकी 13 आमदारांच्या मतदारसंघात आघाडीनंच बाजी मारली आहे. शिंदे आणि अजितदादांच्या पक्षांचा स्ट्राईक रेट असाच राहिला तर दोघांच्या मिळून 40 जागाही टप्प्यात येत नाहीत. तर भाजपच्या सध्याच्या 105 पैकी 40 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हे पिछाडीवर राहिलेत. अशातच भाजपने 148 जागा लढवल्या तर 100चा आकडा पार करणंही कठीण आहे आणि याच आकड्यांचं एकत्रीकरण केलं तर बहुमतापासून mahayuti कोसोदूर राहते. भाजपला दुसरी चिंता आहे ती म्हणजे मराठा, मुस्लिम आणि दलित मतांची. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मराठा, मुस्लिम आणि दलित समाजाची मतं मिळालीत, तर ओबीसी मतांवरती महायुतीला 17 जागा जिंकता आल्यात. अजित पवार यांनी भाजपची साथ दिल्यानं राष्ट्रवादीपासून ही मतं दुरावलीत असं काही पत्रकारांचं निरीक्षण आहे. आता विधानसभेला ही मतं पुन्हा महाविकास आघाडीकडे येऊ शकतात. त्याऐवजी अजित पवार यांना स्वतंत्र लढवल्यास ते महाविकास आघाडीच्या मतांमध्ये विभागणी करू शकतात आणि या विभागणीचा फायदा भाजपला होईल असा होरा भाजपच्या नेत्यांचा आहे. ज्याप्रमाणे अजित पवारांना मूळ राष्ट्रवादीच्या मतदारांनी नाकारलं, तसंच मूळ शिवसेनेची मतं सुद्धा शिंदे गटाला घेता आलेली नाहीयेत आणि त्यांचे जरी 7 खासदार निवडून आले असले तरीही भाजप आमदारांच्या मताधिक्यामुळेच त्यांचे खासदार निवडून आलेत असा भाजपचा दावा आहे.
याशिवाय शिंदे गटाच्या आमदारांच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत गद्दार म्हणून आघाडीकडून प्रचार केला जाईल आणि त्याला कसं तोंड द्यायचं हा सुद्धा प्रश्न सतावतोय. या सगळ्या गणितांमुळेच बहुरंगी लढती झाल्यास आपल्याला फायद्याचं ठरेल असं भाजपला वाटतं आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं? भाजप विधानसभेला स्वबळावरती निवडणूक लढवेल का, की लोकसभेप्रमाणेच विधानसभेला सुद्धा mahayuti विरुद्ध महाविकास आघाडी अशीच सरळ लढत होईल? ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.